तुम्ही तिथेच थांबा.
दादा थोडं वाढ तुझा म्हणजे मग
नाही, तुम्हीच वाढा, तुम्ही नका, तुम्हीच वाढा.
तू वड.
ते गुतलंय.
असं का गुतलंय? हां, आता वाढा.
हा वड आता. अरे नाही, तिकडच घ्यावं लागेल मामा त्याला.
द्या ढिलं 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 सोडा, ढिलं सोडा. हा हा घेतेत, पण ढिल्लं सोडून वाढा.
वड तुझ्याकड.
इकडून घ्या ना त्याला. हां, सोडा ढिल्लं. आयला नेमकंच हे झालं गड्या तिथं. हा हा, असं थोडं ओढून घ्या, वाडा वाडा
वड तुझ्याकड. वड वड अजून.
वडा. हां, सोडा ढिल्लं, द्या, सोडा ढिल्लं.
सोड दिलं.
हां, थांबा, तसंच. हा, तसंच राहू द्या, राहू द्या तसं आता, तसंच राहू द्या, हलूच नका आता, काहीच करू नका.
वडून धर समोर.
नाही नाही, बोलू ओके झालं ते आता, त्याला सुरक्षित तिथं. दिसत नाही राव, लय लांब आहे ते. मोबाईल जरा आहे ना, साधा आहे.
हम्म.
चल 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 पुढं नको, समजत आहे त्याला बरं का. आपणच वाढा थोडंसं, थोडं वाढा, वाढा थोडं. हां, राहू द्या, थांबा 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 थांबा, बस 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 बस.
तिचे पिल्ल कसे होते
थांबा, आपण सगळं सविस्तर सांगेन तुम्हाला मी. ह्याचे पिल्लं डायरेक्ट जन्माला घालतं पिल्लू, बाकीच्या सारखं नाही त्याचं काम.
पोटात?
डायरेक्ट पोटातून पिल्लं चढणार, ते चढणार, त्याला कळतं ना, आधार मिळतो म्हणून आपल्याला.
थांब, चढायला लागला.
सटकला.
मामा तुम्ही पण ह्याला डायरेक्ट हाताने धरता वय?
नाही नाही, हाताने कधीच कुणीच धरू शकत नाही त्याला हाताने, चॅलेंज नाही त्याला.
चढला चढला चढ.
हम्म, चढणार चढणार ते, चढल्याशिवाय त्याला मार्गच नाही. त्या शिपूट टेकले, आता आता चढणं सगळा, आता चढावंच लागेल त्याला. कशी विहीर आहे पडकी सडकी, लोकांना कळू द्या ना कशी विहीर असती, कसं राहते. <laughs> चढतोय का?
अर्धा चढला.
चढणार चढणार, हळूहळू चढणारच तो, त्याला मार्गच नाही दुसरा चढल्याशिवाय. थोडंसं खालाव बरं, थोडंसं. हां हां, बस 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 बस. बघा कसं जीप काढतोय, त्याला लक्षात येते काहीतरी वेगळंच आहे, पण तरी ते चढणारच ना, त्याला मार्गच नाही दुसरा चढल्याशिवाय. कारण ते सगळं अंग त्याच्यात नाही, लय लांब आहे अजून.
पुढे
ते सगळं अंग सोडून दिलं, शिपूट बिपूट सगळं.
तुम्ही थोडं हे करता का, हलवता का? हां, थोडं थोडं थोडं. हां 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 बस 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 बस.
बस.
घ्या बरं हळूहळू वर. सावकाश. तुम्ही ओढून धरा, धरा ओढून, ओढून धरा तुम्ही. वडा ना. हां, वडा तुम्ही वर घ्या वर.
थांबा. हा, पाडायचं नाही ना.
तुम्ही ओढून धरा. ओढून नाही पडत, पडत नाही ते, बळ पडत नाही. सावकाश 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 सावकाश.
तुम्ही स्टिक घेऊन पटांगणात जा.
हो, मी घेतो घेतो घेतो, काय अडचण नाही. बळ पडत नाही ते आता. सावकाश सावकाश घ्या, आपल्याकडे आपल्याकडे घ्या.
सचिन, दिलं सोडावं लागेल.
नाही वडा.